आपल्याला दिसले. खरं तर हे महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट नाहीये, परंतु बीड जिल्हा किंवा गेवराईच टार्गेट का, तर याच्या मागचं उत्तर असं आहे, मी हाकेंबद्दल बोलतोय याचा अर्थ जरांगे पाटलाच्या आंदोलनाला समर्थन करतोय असा होत नाही, परंतु बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा आहेत आणि बीड जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था बिघडवायचं काम काल हाकेने केलेलं आहे. आणि पोलीस प्रशासनाला माझा सवाल आहे की जेव्हा हाके चॅलेंज देऊन सांगतात की मी गेवराईला जातोय, त्यावेळेस पोलीस प्रशासन काय करत होतं, हा सुद्धा सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेसमोर पडलेला सवाल आहे. कारण ज्यावेळेस तिथं हाके जातात त्यावेळेस मग सरकारमधल्या किंवा काही लोकांची भूमिका आहे का, बीडमधली कायदा सुव्यवस्था बिघडावी आणि त्याचा इफेक्ट अजितदादांच्या कार्यावरती व्हावा असे काही लोकांची विचारधारा आहे का? कारण काल हाके म्हणले की मी यशवंतराव होळकरांचा का